मोफत अभ्यासवर्ग ज्योतिषशास्त्राचे सोने करा संधीचे. प्रवेश पाच मार्च ते पंधरा मार्च, फक्त दहा दिवस. एक एप्रिलपासून चौदाव्या बॅचचा शुभारंभ. इंटरनेटच्या वाढत्या वापरामुळे आज बऱ्याच गोष्टी सोप्या व सुलभ झाल्या आहेत. प्रत्येकजण जास्तीत जास्त ऑनलाईन राहून अपडेट राहण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यात सोशल मीडियाने निर्माण केलेल्या सुविधांनी अधिकच भर घातलेली आहे. याच सुविधांचा वापर ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी करता आला तर? थोडक्यात सोशल मीडियाचा, इंटरनेटचा सदुपयोग करून आपण घर बसल्या अमूल्य असे ज्योतिषशास्त्र अगदी विनामूल्य शिकू शकतो. आपल्या ऋषीमुनींच्या अथक परिश्रमातून निर्मिले गेलेले ज्योतिषशास्त्र आज हजारो वर्षांनंतरही मनुष्य जीवनाला अगदी तंतोतंत लागू पडते, कारण मनुष्य जीवनाच्या कल्याणासाठीच त्याची निर्मिती केली आहे. ज्योतिषशास्त्र हे शास्त्र म्हणजे विज्ञान आहे. विज्ञानात ज्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचे नियम आहेत, अगदी तसेच ज्योतिषशास्त्रातही आहेत. मात्र ते समजून घेण्यासाठी आधी शास्त्राला शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेणे, अभ्यासणे आवश्यक आहे. ज्योतिषी भाग्य बदलवू शकत नाही हे जरी खरे असले तरी आपल्या भाग्यातील शुभ अशुभ काळ ओळखून आपल्या आयुष्याला योग्य ती दिशा नक्कीच देऊ शकतात. त्यामुळे या अलौकिक अशा शास्त्राला घराघरात पोहोचविण्यासाठी, जास्तीत जास्त लोकांना या शास्त्राचा लाभ मिळवून देण्यासाठी, शास्त्राविषयी असलेले गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही मौल्यवान असे ज्योतिषशास्त्र शिका ऑनलाईन व विनामूल्य हा अभिनव असा उपक्रम सुरू केला आहे, ज्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आतापर्यंत ज्योतिषशास्त्रप्रेमी व अभ्यासकांकडून लाभला आहे. आतापर्यंत तेरा बॅच पूर्ण झाल्या असून हजारो अभ्यासक त्यात ज्योतिषशास्त्राचा शास्त्रशुद्ध पद्धतीने अभ्यास करीत आहेत. अभ्यासकांची वाढती संख्या लक्षात घेता आम्ही एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून चौदाव्या बॅचच्या ॲडमिशनचा श्रीगणेशा करीत आहोत. अभिमानाची बाब म्हणजे ज्योतिषशास्त्रप्रेमी आणि अभ्यासकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादामुळे आम्हाला आमच्या मूळ उद्देशाच्या कक्षा विस्तारायला भाग पाडले आहे. परिणामी बेसिक ज्योतिषशास्त्रापासून सुरू झालेला अभ्यासकांचा प्रवास आज ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, ज्योतिष भास्कर, ज्योतिष अलंकार, ज्योतिष विद्यावाचस्पती आणि ज्योतिष रत्न सर्टिफिकेट कोर्सपर्यंत येऊन पोहोचला आहे. ही निश्चितच सर्वांसाठी खूप मोठी बाब आहे. विद्यार्थी, व्यावसायिक, नोकरदार, गृहिणी अशा सर्व स्तरातील ज्योतिषशास्त्रप्रेमी व अभ्यासक या उपक्रमाचा लाभ घेत आहेत. महत्त्वाचे म्हणजे जे आधीपासून ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करीत होते, पौरोहित्य करीत होते, त्यांनीही या संधीचा लाभ घेत आपले ज्ञान, अभ्यास वाढविण्याचा प्रयत्न केला आहे.
ज्यांना या शास्त्राचा खरोखरच शास्त्रशुद्ध अभ्यास करायचा आहे त्या सर्वांनी या संधीचा नक्की लाभ घ्यावा. आत्ता सुरू होणारी बॅच ही ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासाची प्राथमिक बॅच आहे. हा अभ्यासक्रम ऑनलाईन असणार असून परीक्षा देखील ऑनलाईनच होणार आहे. तसेच परीक्षेत उत्तीर्ण होणाऱ्या अभ्यासकांना सर्टिफिकेट देखील ऑनलाईनच प्राप्त होईल. जे अभ्यासक प्रथम परीक्षा उत्तीर्ण होतील त्यांनाच पुढील कोर्सला ॲडमिशन मिळेल. या अभ्यासक्रमासाठी आवश्यक व उपयुक्त अशी एकूण सात पुस्तके आहेत जी संस्थेने प्रकाशित केली आहेत. ही पुस्तके मूल्य अठराशे सवलतीनंतर आपल्या वेबसाईटवर डिस्काउंटसह अभ्यासकांना उपलब्ध आहेत. त्याशिवाय ॲडव्हान्स अभ्यासक्रमासाठी काही पुस्तके वेबसाईटवर उपलब्ध आहेत, मात्र ती अनिवार्य नाहीत. अभ्यास सुरू केल्यानंतर भविष्यात सखोल अभ्यासासाठी तुमची इच्छा असल्यास तुम्ही ती घेऊ शकता. थोडक्यात आधुनिक साधनांचा सदुपयोग करीत पारंपरिक शास्त्र शिकण्याची संधी तुम्हाला या माध्यमातून प्राप्त होत आहे. दिनांक एक एप्रिलपासून या बॅचच्या अभ्यासक्रमाला सुरुवात होणार असून त्याआधी नावनोंदणी करणे अनिवार्य असणार आहे. नावनोंदणी करणाऱ्या अभ्यासकांना व्हॉट्सअप ग्रुपची लिंक फॉर्म भरल्यानंतर प्राप्त होईल. त्याद्वारे तुम्ही ग्रुप जॉईन करावा. तेथे अभ्यास करून घेतला जाईल, रजिस्ट्रेशन नंबर देण्यात येईल, परीक्षेला देखील बसता येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी. तुम्ही आपल्या मित्रांना, नातेवाईकांना ज्यांना ज्योतिषशास्त्र शिकण्याची इच्छा आहे अशा प्रत्येक व्यक्तीला डिस्क्रिप्शन बॉक्समधील फॉर्म शेअर करू शकता.